भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीत एक महिन्यापूर्वी रवींद्र विद्या प्रसारक मंडळ द्वारका nashik या कॉलेजमधील कार्यालयाच्या बंद दाराचे कुलूप तोडून घरफोडी झाल्याचा गुन्हा दाखल झाला होता. याबाबत भद्रकाली पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकातील पोलीस नाईक अविनाश जुंद्रे, पोलीस शिपाई नितीन भामरे, दयानंद सोनवणे यांनी घटनास्थळी जाण्याच्या मार्गावर तांत्रिक पद्धतीने तपास करून इम्रान हनीफ पठाण यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता सदरचा गुन्हा केल्याचे निष्पन्न झाले. गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक यशवंत गांगुर्डे करीत आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, डॉक्टर सिद्धेश्वर धुमाळ, भद्रकाली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील, गुन्हे पोलीस निरीक्षक संतोष नरोटे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार, पोलीस उपनिरीक्षक यशवंत गांगुर्डे, पोलीस हवालदार सतीश साळुंके, पोलीस नाईक कय्यूम सय्यद, अविनाश जुंद्रे, पोलीस कॉन्स्टेबल नितीन भांबरे, पोलीस शिपाई निलेश विके, दयानंद सोनवणे, नारायण गवळी आदींनी पार पाडली आहे.